भारत न्यूज 7 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नांदेड जिल्ह्यात गौण खनिज माफियांचा धुमाकूळ सुरूच. गैरफायदेशीर उत्खनन आणि वाहतुकीवर नियंत्रण कोणाचे? नांदेड जिल्ह्यातील मागील अनेक वर्षापासून गौण खनिज माफियांचा धुमाकूळ सुरूच असून गैरकायदेशीर वाळू उपसा आणि गौण खनिज उत्खनन आणि वाहतुकीवर नियंत्रण कोणाचे, असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. बिलोली तालुक्यातील गंजगाव येथे खाजगी वाळू स्थळातील वाळू नसतानाही भूमी अभिलेख, कृषी विभाग, भूजल व महसूल विभागातील अधिकाऱ्यांना हाताशी धरून खाजगी वाळू ठेकेदाराने जिल्हा प्रशासनाकडून आपल्या शेतात वाळू उत्खनन करण्याची परवानगी मिळवली आणि शासकीय नदीपात्रातून रात्रंदिवस वाळूचे अवैध उत्खनन केले जात आहे. GPS प्रणाली व CCTV कॅमेरे कुठेच दिसत नाहीत. तलाठी, मंडळ अधिकारी आणि तहसीलदार यांचीही चौकशी करण्याची मागणी सामान्य जनतेतून होत आहे.
नमस्कार, मी शशिकांत गाडेपाटील, पत्रकार संघटना नांदेड जिल्हा सचिव. आज मी गंजगाव इथे आलेलो आहे. त्या अगोदरसुद्धा मी 2 महिन्याखाली गंजगाव इथे आलो असतो आणि त्यावेळेस 1900 बराचचा परवाना होता आणि त्यावेळेस चार चार JCB उत्खनन होतं आणि त्यावेळेस प्रशासनाने कारवाईसुद्धा केली होती या धक्क्यावर, या वाळू धक्क्यावर. पण तर काही कालांतरानं कुठं काय मॅनेजमेंट झालं, पुन्हा JCB सोडण्यात आले, पुन्हा ट्रक हायवा सोडण्यात आले आणि आतासुद्धा दुसऱ्यांदा धक्का प्रायव्हेट म्हणतात त्याला, प्रायव्हेट धक्का 1600 बरसचा सुटलेला असताना 1600 बरस प्रायव्हेट जमिनीमध्ये मोजमाप नाही, पार त्या कोणत्यापर्यंत तुम्ही आज बघू शकता. पलीकडसुद्धा उत्खनन चालू आहे, ते पण चार चार JCBद्वारे आणि 100 गाड्या ते हजारो गाड्या रोजचं इथं JCBद्वारे उत्खनन चालू आहे आणि ते गाड्या इथून वाहतूक होतात आणि झिरो रॉयल्टीमध्ये आहेत. ती इनवाईस बघितलं, 300 इनवाईस काहीतरी 300 बराच यांनी दाखवलेलं आहे आतापर्यंत आणि अजून काहीतरी बाकी आहे. तुम्ही सांगतो मी इथल्या प्रशासनाला की इथले तहसीलदार साहेब, गोंदखणीचे मंडळ अधिकारी असो, तलाठी असो, उपविभागीय अधिकारी असो, हे सगळे मॅनेजमेंट असून मागे आम्ही एक निवेदन दिलेलं आहे, लेखी तक्रार केलेली आहे, यांची चौकशी झाली पाहिजे. त्या चौकशी अंतर्गत यांच्यावर कारवाईसुद्धा झाली होती. कारवाई झाल्यावर सुद्धा हा धक्का कसा चालू झाला आणि प्रायव्हेट जमिनीमध्ये काढलं तर पेरा निघतोय आणि त्या पेऱ्यामध्ये ही वाळू उत्खनन आलं कुठं, यांची सीमा लागलेली नाही, कुठे झेंडे नाहीत, कुठे मोजमाप नाहीत, CCTV कॅमेरे नाहीत, कुठं त्यांचं वजन काटा चालू नाही. आपण बघू शकता सगळं. आणि माझी विनंती आहे जिल्हाधिकारी महोदय साहेबांना की यांची चौकशी केली पाहिजे. जिल्हाधिकारी साहेब, तुमच्यानं कारवाई होत असेल तर आम्ही उपविभागीय अधिकाऱ्यांनी जर कारवाई होत असेल, जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई होत असेल तर विभागीय आयुक्त साहेबांकडे आम्ही जाऊन बसणार आहोत आणि तिथपर्यंत आपल्या नांदेड जिल्ह्याची बदनामी होऊ नये. मी विनंती करतो जिल्हाधिकारी साहेबांना की त्वरित तिथं कार्य करून हे जप्त करावे साहित्य.
नांदेड जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री अशोकजी चव्हाण साहेबांनी काल DPTC मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की नांदेड जिल्ह्यात अवैध उत्खनन वाळूवर कारवाई करण्यात यावी आणि नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे सर यांनी सुद्धा सांगितलं की कारवाई व्हावी. कारवाई कोण करणार आहे? कारवाई व्हावी की यांचे पाकिटं वाढायचे अधिकाऱ्याचे, हेच समजत नाही. यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, हे जप्त झालं पाहिजे. झिरोमध्ये गाड्या चालणाऱ्या ते जप्त झाल्या पाहिजेत आणि यांच्यावर कडक कारवाई करावी शासनाने. कारण आज नदी आटलेल्या आहेत, पाणी नाही गोदावरी नदीला, मांजरा नदीला, कुठं बघितलं तर. आणि वाळू म्हणजे एक आपण लहान बालक म्हणतो, जो आई पोसते, महिन्याचं गर्भधारण म्हणतो, त्या गर्भापेक्षा भयानक ही वाळू असते. याच्यात जलप्राणी जगतात आणि हे पूर्ण नाश करण्याचं, पर्यावरणावर धोका करण्याचं काम हे माफिया करत आहे. यांना कोणाचा आशीर्वाद, यांच्यावर तात्काळ कारवाई करावी ही नम्र विनंती.